नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी उकडलेल्या अंड्याची झटपट आणि चटपटीत अशी भुर्जी बनवणार आहे. तर उकडलेल्या अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी एक मोठा चमचा तेल घेऊ कढईमध्ये. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये उभा चिरलेला कांदा घालू. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. जास्त लालसर असा कांदा परतायचा नाही. तर कांदा मी चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होई तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. एक छोट्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. चवीनुसार थोडं मीठ घालू आणि अर्धा चमचा गरम मसाला घालू. आता लाल तिखट आपण तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. बारीक गॅस करून मी लाल तिखट चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये उकडलेली अंडी घालू. तर 4 उकडलेली अंडी मी अशा पद्धतीने बघू शकताय चिरून घेतलेली आहेत. जास्त बारीकसुद्धा चिरलेली नाहीत. आता ही चिरलेली अंडी आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस बारीक करून मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहेत उकडलेली अंडी. उकडलेली अंडी मसाल्यामध्ये किंवा लाल तिखटामध्ये मिक्स करून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यावरती आता झाकण ठेवू बारीक गॅस करून 1-2 मिनिटासाठी, म्हणजे मसाल्यांची चव अंड्यामध्ये मस्त अशी उतरते. तर साधारण 1-2 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय अगदी झटपट चटपटीत अशी ही उकडलेल्या अंड्यांची भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही ही भुर्जी चपाती भाकरीसोबत खाऊ शकता किंवा अशी सुद्धा नुसतीच खायला मस्त अशी लागते. तर नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.